कवयित्री सरिता पवार यांना विशाखा पुरस्कार मिळाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या कुसुमाग्रज अध्यासनातर्फे दिला जाणारा विशाखा काव्य पुरस्कार कवयित्री सरिता पवार यांना मिळाल्याचा क्षण केवळ त्यांच्यासाठीच नव्हे, तर मराठी साहित्य विश्वासाठीही अभिमानास्पद आहे. 30 जून रोजी सायंकाळी 4 वाजता झालेल्या या सोहळ्यात मा कुलगुरूंच्या उपस्थितीत प्रा. डॉ. संजीव सोनावणे यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. सरिता पवार यांच्या लेखणीतून केवळ कविताच नाही, तर जगण्याची खरी निजखूण ठळक होते, असे पुरस्कार स्वीकारताना त्यांनी व्यक्त केलेले विचार त्यांच्या काव्याची खोली दर्शवतात. त्यांची कविता ही केवळ शब्दांची गुंफण नसून, ती जीवनानुभवांचे, भावनांचे आणि वास्तवाचे आरसपाणी प्रतिबिंब आहे. त्यांच्या कवितेतून व्यक्त होणारी संवेदनशीलता आणि सखोल विचार वाचकांना अंतर्मुख करतात. विशाखा पुरस्कार हा कवी कुसुमाग्रज यांच्या नावाने दिला जातो, जे स्वतः एक महान कवी आणि नाटककार होते. अशा दिग्गजांच्या नावाने मिळणारा पुरस्कार सरिता पवार यांच्या काव्यप्रतिभेला मिळालेली एक मोठी पावती आहे. हा पुरस्कार त्यांना भविष्यात आणखी उत्तुंग साहित्य निर्मितीसाठी प्रेरणा देईल, यात शंका नाही. या अभिमानास्पद क्षणी कवयित्री सरिता पवार यांचे मनःपूर्वक अभिनंदन आणि त्यांच्या पुढील साहित्यिक वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या लेखणीतून असेच उत्तमोत्तम काव्य जन्माला येत राहो आणि ते वाचकांना नेहमीच समृद्ध करत राहो, हीच सदिच्छा. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनेही कवयित्री सरिता पवार यांचे हार्दिक अभिनंदन.